नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. तर आता संध्याकाळचे 7 वाजलेत, 7 वाजायला 5 मिनिट बाकी आहेत आणि दिवाबत्ती वगैरे झालेत माझं. आता निघालेत बाहेर. बाहेर म्हणजे दादरला, जे आता गुरुवारसाठी फुलं वगैरे जे काय लागणार आहे ते आणायला चाललेत. आणि मी काय केलं आहे, मसाल्याचा डबा आणला आहे. बऱ्यापैकी घरातली मोड काढलेली, आली म्हणजे भांडी वगैरे होते भरपूर, मोडीला काढले दिले ते आणि सगळं देऊन बाकी काही घेतलं नाही, फक्त एक मसाल्याचा डबा घेतलेला, तो तुम्हाला दाखवते. त्याचं पण काय सीन झाला आहे तो दाखवते. फॅन बंद करत नाही तर आवाज येणार नाही. यश येईल आता जिमवरून, म्हणून दिवे वगैरे लावून ठेवले, तर तो आपला हे करेल, म्हणजे लक्ष राहील त्याचं. मसाल्याचा डब्बा आणला आहेत मी हे असं. आणि मेन म्हणजे दीदी घरी आहेत ना, दीदी घरी आहेत म्हणून दीदीला घेऊन चालले. हे बघा, असा स्टीलचा मसाल्याचा डब्बा आहे, खोलून दाखवते. तो खोलतच नाही, मेन म्हणजे खोलत नाही म्हणून परत न्यायचा आहे मला. आणि तो घेतले दादरला, जिथं मी फूड प्रोसेसर घेतलं आहे तिथे घेतलेला आहे. दीदी पकड जरा, खोलून दे मला. लागलं ना? लागलं दीदीच्या पायाला. खाली जे कपाट आहे ना खूप टोकदार आहे, तर एक साईड तो खोल. जाऊ दे आता, बरं झालं लागलंच आता थोड्यावर, नाही तर <laughs> आता व्हिडिओ चालू होता नाही तर मला बोलले तुझ्यामुळेच लागलं मला. हे बघा, असा मस्त स्टीलचा डब्बा घेतलाय. हे बॉक्स आहे, छान आहेत, काचेचं वरतून हे त्याला म्हणजे ॲक्रेलिकचं आहे, ते फुटणार तुटणार नाही, मस्त आहे. पण तो खोलतच नाही आहे. त्यांनी मला तिथे डेमो जो दाखवला होता त्यांचा खोललेला एक डब्बा होता, आणि जो मला एकदम पॅकिंगमधला दिलात, काढून पॅकिंगमधला दिलेला अजिबात खोलत नाही. तर <laughs> मी म्हटले दीदी येलो लाईट झाले सगळ्या, म्हटले आता याला पण रिटर्न देऊ. दीदीला बोलले तर टॅक्सीने जाऊया, तर बोलते नको गाडीवर जाऊया. तर ठीक आहे, असू द्या, जायचं. इकडे सगळे देवांचे कपडे धुवून सुकायला घातलेले सकाळचे देवांचे कपडे असे वेगळेच टाकते इकडे, कपड्यांमध्ये मिक्स नाही करत. तर दीदीचं चाललंय फोटो काढायचं काम. <laughs> तर माझं आवरून सगळं काही होतं, पण तिचं काही उरकत नाही, काही ना काही बाकी असते. चला मग दादरला जाते, काय काय घेते काय नाही माहीत नाही, बघू जे घेणं होईल ते दाखवतेस तुम्हाला. थोडं आता मला ना गाऊन वगैरे पण घ्यायचे आता. ये काही म्हणजे आता रोज रोज तेच तेच हे करून ना खराब झालेत. आणि दीदी पण घालते रोज, मेन म्हणजे दीदी पण घरी आली ना तर तिला गाऊनच लागतो. मला बोलते ते तू आज एवढे वर्ष घालत होती ना भारी खरंच, तर ती घरात असली ना गाऊनच राहते. म्हटले आणि पुन्हा थोडीशी घेऊन येईल. साहेबांना वेळ नाही आहे, नाही तर त्यांच्या मित्राच्या दुकानात ते आणतात मला, पण त्यांना सध्या अजिबात वेळ नाही आहे.
कुठे पण जाताना. मला आत्ताच आरतीने कमेंट केली मगाशी, आता व्हिडिओ तर लेटच येईल आपला, हा ठीक आहे. कमाल बोलली, अगं आई तू पहिल्यांदाच एकटीच बाहेर जाताना दिसली लालबागला वगैरे. आणि दिदीने जे शुक्रवारचे उपवास केले खूप ताईंनी तिला भरभरून शुभेच्छा दिल्या. सगळ्या बोलत होते तिच्या मनातले सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे, माताराणी तिचा आशीर्वाद असू दे, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या, माताराणीचा तर आहेच आहे पण तुमचा पण सगळ्यांचा असू द्या. खूप छान कमेंट केल्या, कारण उपवासच अवघड आहे, मी स्वतःच केले नाही म्हणून दीदीला तुम्ही सगळ्यांनी खूप भरभरून प्रेम दिलं आणि असंच प्रेम असू द्या, असंच आशीर्वाद असू द्या. <laughs> तर चला आता निघतो मग. आता गाडीवर जायचं म्हणती पण मला तर वाटतं आपण टॅक्सीने गेलेलं बरं दीदी. बघू नाही बघूया, चला जे काय खरेदी करेल ते दाखवते तुम्हाला. बोललेलो आम्ही गाडीवर जाऊ, पण दादरला आता अशा सीझनला एवढी गर्दी असते आणि गाडी लावायला अजिबात जागा नाही भेटणार. म्हटलं कुठं पार्किंग करायची, टॅक्सी पण बरी लवकर भेटली ते. मैं बोल मैं कैसा मसाला रखेगी और कैसा होएगा वो?
नहीं नहीं, उस पर वेट आया, वेट आया रहेगा अभी देखो।
हाँ? बघ दीदी, ऊपर से दिया था. हाँ ऊपर से हाँ
पैक पीस ही दिया वो, वेट आ जाता है ना माल आते समय।
हाँ हाँ बघू जरा याला खोला. या मैं इतना आराम से काम नहीं करती है ना कि बहुत घाई गड़बड़ वाला रहता है. मजबूत है ये भी ना. कौन सी कंपनी है?
त्रिवेणा का है एकदम मद्रास के स्टील।
हाँ अच्छा है ना,
हाँ, 302। इसका तो ज़्यादा है इसका।
यही है ना, यही सब है ना. मसाल्याचा डबा इथं रिटर्न दिलाय, जिथं फूड प्रोसेसर घेतलेलं आहे ना. आणि इथं मंदिर आहे, तुम्हाला दाखवते. दर्शन घ्या सगळ्यांनी, छान आहेत. दर्शन घेतलं इथं मस्त, राम लक्ष्मण सीता छान सगळ्या देवांचं मंदिर आहे तिथं दादरला, कबूतरखान्याच्या जवळच. ते घेऊपर्यंतच तो मसाला डबा रिटर्न दिला, त्याच्याऐवजी काय काय वेगळं वेगळं घेतलंय.
तुला ना ती थंड पाणीपुरी नाही आवडत तशी आहे, थंडवाली आहे.
थंड नकोय मला, आईस कोल्ड आईस नको.
तुला हा आईसवाली.
मी ना पाणीपुरी खूप दिवस खाल्ले नाही. आहे चांगलं दुकान आहे, मी दीदीला बोलले मला एकदम स्वच्छ ठिकाणी घेऊन चल तर काय, पण ते थंड आहे आणि थंड नाही आवडत मला.
पण हिला खायची स्वच्छ पाणीपुरी. मला माहिती नाही आता स्वच्छ पाणीपुरी कुठे भेटते.
मी तिला बोलले खायची पण स्वच्छ ठिकाणी जाऊन खायची, आणि आहे इथं स्वच्छ पण थंड आहे. थंड नको दीदी, थंड नको.
ज्याने थंड पण नको.
देवघर बघा किती छान आहेत, एकदम मस्त सुंदर आहे ना. पॅक आहे ग ते, घेताना येत आहे, मस्त आहेत.
इकडे हे बघा, इकडे सगळे आता गुरुवारचं सामान लागलंय. सोना जे बोलली तुम्हाला आता तिच्या व्हिडिओमध्ये बघा की बाप्पा मोरया, ते इथे ह्या लाईनीला इथं कबूतरखाना एकदम आतमध्ये जवळ आहे, पण खूप गल्लीमध्ये. मागच्या वर्षी मी देवीचे मुकुट त्यांच्याकडूनच घेतलेले. सोनाने आता स्वामींची मूर्ती वगैरे त्यांच्याकडून छान असतं त्यांच्याकडे सामान. तर आता चालले पुढे थोडेसे फुलं घ्यायला. कसे आहेत विचारायला पाहिजे. ये वाईट हाँ वो
50 का पाव है, 50 का पाव.
अरे बहुत थोड़ा दिया, व्हाइट वाला डालना, व्हाइट वाला डालना का.
बोला 50, बोला 50. मिक्स मिक्स 50 का आधा है, 50 का पाव है.
और ये
ये भी 50 का आधा है.
फ्रेश मध्ये द्या एकदम चांगले. हा हा एक द्या त्यातला आणि त्यातले दोन द्या. दादा कंठी कशी आहे? वेणी कशी आहे?
30ला एक.
अच्छा छान आहे. यातले द्या, ही एक द्या आणि एक.
मराठीच आहे ना हे?
छान आहे मुकुट, चांगले आहेत. चल चल आता निघालोय. म्हटलं तर बाहेर काही खाऊया, पण आता इथं नाही. दीदी बोलती मॅगडीमध्ये जाऊया, आपण जिथं राहतोय तिथेच आहे जवळच.
Hello hello,
तर बोलती आता मॅगडीत जाऊ. दादरला एवढी गर्दी ना, माझा जीव घाबरावायला लागला.
रख फोन.
तर आता तिथे जाऊन काय खायचं. बापरे,
कोणता खाणार?
आपण परवा पण खाल्लेला घरी.
क्रिस्पी वाला तो खायचा.
हां तो क्रिस्पीवाला छान होता तो. तर दीदीच्या नादाला लागून मॅगडीमध्ये येऊन बसले. पहिलं आम्ही खूप जायचो दादरला, हां दीदी आणि मी स्टार मॉलमध्ये खूप जायचो. आता आता कमी झालं. आणि ते खूप जवळच आपलं घर आहे इथे 5 मिनिटावर.
फर्स्ट वीकमध्ये तुला खाटूश्याम माहिती आहे का?
तर तिने ऑर्डर वगैरे दिली, येईल आता. हे असं येतं म्हणजे आपला नंबर बघून घेऊन येतात.
आणि मी बोललेले ना मी दिल्लीला जाते, तर मम्मी बोलते दिल्लीला नंतर जा, म्हणजे त्या मंथमध्येच जा, पण पहिले.
हां मग.
आता दीदीने मागवलंय, मी तर असंच दाखवलं, फोनवर बोलत होते. आमचं कुठंतरी जायचा प्लॅन चालू आहे, ते चाललेलं. तर काय दीदी, हे फ्राय खूप आवडतं दीदीला.
हे फ्राईज मला खूप आवडतात हे लार्ज फ्राईज आणि हे पेरी पेरी सोबत.
हां, हा पेरी पेरी मसाला दीदीला खूप आवडतो, घरात पण आणून ठेवते.
<laughs> आणि हा नाही, हा तुझ्यासाठी आहे.
माझ्यासाठी हा मला आवडलेला, तो आणलेला.
हा तुला आवडलेला बर्गर, क्रिस्पी व्हेज.
अच्छा, हा परवा मला मागवलेला ना, खूप छान होता. आणि हा मग तुला पण सेम घ्यायचा ना?
नाही, मला दुसरा घेतला.
दुसरा घेतलाय.
मला दुसरा आवडतो.
आणि कुठली
हे कोक फ्लोट आहे.
कोक. आणि काय त्यामध्ये दीदी?
आईस्क्रीम.
आणि माझ्यासाठी कोल्ड कॉफी मागवली, ती अजून आली नाहीये. छान आहे. <laughs> बघा, हिच्या बरोबर आले का असं असतंय, तिच्या मनाप्रमाणे वागायला लागतं.
<laughs> मम्मी जेवढी कॉन्फिडंट आहे कॅमेरा समोर, तेवढं मला थोडं स्टार्टिंगला शाय फील होतं, म्हणून मी लवकर मला जमत नाही यायला, पण मी ट्राय करते. <laughs>
पण तुला एवढे सगळे प्रेम देतात ना ग, किती छान.
हो, माझं पण सगळ्यांवरती खूप प्रेम आहे.
हां.
मला खूप आवडतं. मी कमेंट सगळ्यांचे वाचत असते आणि thank you so much, एवढे छान कमेंट तुम्ही मम्मीला करतायत.
हो.
त्याच्यावरूनच मी मम्मीला बोलत असते की व्हिडिओ बंद नको करू, बनवत जा, त्यांच्यासाठी बनवत जा.
<laughs> Thank you, thank you. <laughs> तर ती का बोलते आता, मी व्हिडिओ आता सध्या बंद केलेले आहे आणि बंदच करायचं बोलत होते, पण बोलती नको, मी तुझ्या कमेंट वाचते ना.
<laughs>
पप्पाला सांगलं की तिकीट काढायला, आमचं कुठेतरी जायचं तिकीट काढलंय.
हॅलो पप्पू, बाईचं पण तिकीट काढा नाही.
आणि आणि एक आता दीदीची मैत्रीण तयार झाली यायला, तर कुठे जाणार हे तुम्हाला दाखवणार आहे.
हा मग काय, बाईला सोडून मी येऊ शकते का?
लांबचा प्रवास आहे, वेळ आहे अजून जायला.
हा, एक तिकीट काढा पटकन.
हां, भाईचं सांगा, चालतंय.
हा,
चला आता खायला घेतो मग. हां, फ्राय चांगली गरम आहेत मस्त.
घे व्हिडिओ.
घे ना. छान आहे. <laughs>
<laughs>
बघा काय आहे यामध्ये, फ्राईज घालायचे, त्यांची बॅग असते. आणि हा पेरी पेरीचा,
पेरी पेरी.
पेरी पेरी, हा पेरी पेरीचा मसाला. हा हा पेरी पेरी नाव तरी काय बघा, ते आपल्याला पण येते नाही. पेरी पेरी मसाला टाकते आणि असा, ह्या दीदीलाच माहिती आहे काय काय करते ते.
हा डायरेक्ट नाकात जातो.
स्ट्रॉंग आहे ना. आणि मिक्स करते, घरी पण असंच करते. खूप छान आहे. पण पहिला दीदीला खायला घातला, छान आहे.
टेस्टी आहे, गरम गरम. आपण घरी ऑर्डर करतो ना तेवढं फ्रेश नसतं.
छान आहे. आता ही मला असली कोल्ड कॉफी मागवली, एवढं थंड. आता बघा हे वरती क्रीमच किती त्यात.
आणि मी तुम्हाला एक वियर्ड कॉम्बिनेशन दाखवू जे मला खायला आवडतं.
हा हे बघा हिच. हां दीदी बघा क्रीम बरोबर असे, बापरे.
फ्राईज आवडतं.
काही कशाबरोबर काही पण खाणार. मी तो अर्धा बर्गर खाल्ला, माझं पोट फुल झालंय. आता बघू एक एवढं संपेल की नाही माहिती नाही, पण बघू ट्राय करायचं. आमचं खाऊन झालं, आता यशला पण घेतले बर्गर, कारण यश घरी येत. दीदी पक जाऊया.
चल.
बघा पप्पाच्या गाडीवर बसली इथं आणि बोलते आता मला अशी बाईक घ्यायची. तर जीव केवढा. पप्पाला फोटो मारून पाठवते तुमच्या बाईकवर बसलेत म्हणून. त्या गाडीचं वजन किती तिची आहे ते बघा. तिची इकडे लावलेली, यशची इथं लावलेली आहे, पप्पाची इथे. ते लाईनीमध्ये असतात हे बघा. तिला तीच चालवायला भारी पडतं, तेव्हा कधी चालवायची एवढी मोठी गाडी. टाइमपास बघा आता. आता गाडी चालवायची हिला, अशी चालवते.
मी 2026 मध्ये माझी स्पोर्ट्स बाईक घेणार आहे, तेव्हा मी यूट्यूब व्हिडिओज बनवणार.
बर बर ठीक आहे. तुम्हाला हिचे व्हिडिओ बघायला भेटतील,
अरे किती मुली छान चालवतात बाईक.
पण तुझ्यात तेवढी ताकद नाही ना तिथे.
आहे माझ्यापेक्षा सुकड्या मुली चालवतात.
बर ठीक आहे, बघूया.
मी तर थोडी हट्टी कट्टी आहे बर्गर खाऊन.
ओके. बर्गरपेक्षा ते फ्राईज खाते, एवढं बटाट्याचे प्रकार खाते ना, काय सांगू तुम्हाला. घरात पण कसली बटाट्याची भाजी बनवून द्या आवडती. चला घरी जाते आणि काय काय घेतलंय, छोटंसं थोडंसं काहीतरी घेतलं, जास्त काही नाही घेतलं. दाखवते, गरमी खूप आहे बाहेर. तर आता घरी आले, पहिलं आपलं घरचं पाणी वगैरे पिले मी जरा, ते खाल्ल्यावर मी पाणी वगैरे घेतलं नव्हतं. आणि काही काही घेऊन आले बघा. एक नारळ मी परवा सोमवारच्या बाजारातून आणले. असे नारळ आता 50 रुपयाला आहेत, कुठलाही घ्या आता 50लाच नारळ आहे. पण हे महिनाभर टिकेल, तडा वगैरे जाणार नाही म्हणून असे मी हे 2 नारळ आणलेत. परवा पण एक आणलंय. आणि पुस्तक काही लवकर काही घ्यायची गरज नव्हती, पण म्हटले चला देवाचं घ्यायला लक्ष्मी मातेचे पुस्तकं पण. हे 50 रुपयाचे 7 येतात. हे काय दरवर्षी तसंच आहे, 10 रुपयाला एक आणि 50 रुपयाला 7 असे माताने पुस्तकं येतात हे. आणि विड्याचे पानं, चाफा, कंठी खूप महाग देत होता तो. आणि हे दोन कलरचे झेंडू म्हणजे गोंडा, हे 50 रुपयाचे अर्धा किलो आणले. हार आणले ते देवऱ्याला, स्वामींना, आणि इकडे जे माताराणीचं मांडेल तिकडे हार. आणि हे काही सफेद सफेद फुलं, पिवळे फुलं, लाल फुलं वगैरे असे सगळे हे मिक्स फुलं घेतले. हे 50 रुपयाचे पाव, ते 50चे अर्धा आणि हे 50चे पाव. आणि 2 वेण्या घेतल्या, एक सफेद कलरची, एक सफेद कलरची घेतली आणि एक पिवळ्या कलरची घेतली. तर हे आता मला सगळं फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमध्ये तर जागा अजिबात नाही आहे, एवढं पॅक झालं आहे. आणि हे तर मी खाली नाही ठेवलं आहे बघा, एका पिशवीवर ठेवलेलं आहे सगळं, 2 नेलेल्या तर 2 पिशव्या. आणि हे एक एक्स्ट्राचं जो मसाल्याचा डबा दाखवला तो मी शेवटी रिटर्न्स केला. तो किती होता, 1800 रुपयाचा होता, 1800चा तो आणलेला मी.
पण तो बोलला याच्यावर काही दाब पडला काय तर तो पुन्हा असा घट्टच होणार आणि जर त्याचं ॲक्रेलिक तुटलं तर त्याची काही वॉरंटी नाही. मग मी पुन्हा असाच घेतला साधा. साधा म्हणजे ठीक चांगला आहे. हे बघा, याला असं झाकण वगैरे मस्त. मी म्हटले उगाच ते भानगडच नको, जर कोणाकडून पडलं काय झालं तर. हा मी कितीचा घेतलाय? हे बघा, 1150चा. 1150चा मी कमी करून घेतला, 900लाच घेतलाय, कमी करून घेतलाय. आणि हा एक दीदीसाठी, दीदी खूप टिफिन हरवते, तुम्हाला काय सांगू, खूप टिफिन हरवते दीदी. हा मला वाटतं काहीतरी 550 बोलत होता तो, त्याच्यावर किंमतच तशी आहे ते. तर मी 400 रुपयाला हा घेतला, 400ला घेतला. तर हा खूप बोलत होता, हा एक टाईट लागतो छोटी भाजी द्यायला आणि असं भाजी चपाती दोन्ही पण याच्यामध्ये दीदीला होईल. बघा शाळेसारखा डबा घ्यावा लागला मला दीदीला, एवढे डबे टाकून येते तुम्हाला काय सांगणार खूप. पण यातून कसं भाजी वगैरे सांडत नाही आणि तिच्या बॅगेमध्ये ऑलरेडी खूप सामान असतं. हा थोडासा ग्रीन कलरमध्ये घेतला आहे, ती पिंक घेत होती, म्हटलं पिंक नको लहान मुलांसारखं, तर असा घेतला मी हा. आणि साहेबांकडं पहिला पण असाच एक डबा आहे आणि आता पुन्हा मी असा घेतलाय. पण हा हे बघा, याला हे दोन कड्या नाही आहे, याला ही एक आहे, ही एक आहे आणि एक आहे, तीन आहे, तीन कड्यांचा आहे. आणि आतमध्ये त्याला रबर वगैरे एक्स्ट्रा दिलेले आहेत बघा. तीन कड्यांचा आहे म्हणजे हा कसाही केला तरी इकडे तिकडे होणार नाही किंवा सांडत नाही. असं रबर आहेत, एक्स्ट्रा पण दिलंय त्यांनी, हे बघ एक्स्ट्रा पण रबर दिलेलं आहे. आणि सगळ्यांना हे असे डबे आणि असं झाकणाला असं रबर आहेत, म्हणजे आपण जे काही ठेवू त्याच्यावर असं ठेवून मग एकावर एक डबे ठेवायला पॅक छान होतं आहे. तीन याचं आहे का, तर तीनमध्ये रोज पातळ पण एक द्यावं लागतं, सुकं पण द्यावं लागतं. ठीक आहे, असं तीन याचा हा डबा झाला त्यांचा. आणि बस जास्त काही मी काही खरेदी केली नाही, मॅगडीमध्ये वगैरे दीदीने खायला घातलं. ठीक आहे, असू द्या, आता या व्हिडिओला इथेच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.